गुंतलेले मन वेडे तुझ्यासवे भाग 26. मी बाबांना विचारलं, वेदीला घेतलं का आतमध्ये? हो, तिला अर्जंट ऑपरेशन करायची गरज होती, बाबा म्हणाले. वेदीला लगेच ऑपरेशन करायला घेतलं होतं. बाबांनी पेपरवर सही करून दिली होती. अशा प्रसंगी मला कोलमडायचं नव्हतं. पण एक क्षण काय घडलं माझ्यासोबत मलाही कळलं नव्हतं. आता मी चांगलाच शुद्धीत आलो होतो. वेदीच्या विचाराने पुन्हा अस्वस्थ झालो होतो. बाबा, वेदीला आत घेऊन किती वेळ झाला? मी बाबांना परत विचारलं. तरी 1-1.5 तास झालाय. अजून डॉक्टर काही बोलले नाहीत. तू शुद्धीत नव्हतास तर मी बाहेर गेलो नाही अजून. आता तुला बरं वाटत असेल तरच बाहेर ये, नाहीतर आराम कर थोडा वेळ, मगच ये. तुझी तब्येतही तितकीच महत्त्वाची आहे. बाबा तुझी तब्येतवर जोर देत म्हणाले. माझी काळजी त्यांनाही होतीच म्हणा. बाबा, मी आता बरा आहे. मी बाहेर येतोय, मी म्हणालो आणि उठलो. अजूनही मला स्वतःला बरं वाटत नव्हतं. उठता येईल की नाही ही शंका होती. तरीही धीर करून मी उठलो. बाबांचं लक्ष होतं माझ्याकडे. पण वेदांत, तू आराम कर. तुला आरामाची खूप गरज आहे. तू चांगला असशील तर तू वेदीला बघू शकशील ना? मी एकदम असह्य होऊन बाबांकडे बघत होतो. मला काही करून वेदीला बघायचं होतं. ती आली का बाहेर, किती वेळात येईल हे बघायचं होतं. माझी मला फिकीर नव्हती. ती पुन्हा आजारी झाली होती. आज जणू माझ्यासाठी तो धक्काच होता. देवा, लवकर लवकर बरी कर रे माझ्या वेदीला. मी काहीच बोललो नाही खरं तर. तरीही बाबांनी माझ्या हातावर हात ठेवलेला बाजूला केला. जा आणि एकदा तिला बघून ये. काय झाले, डॉक्टर काय म्हणतात, डॉक्टरांनी केले का ऑपरेशन, बघून तुझी खात्री करून घे आणि मग आराम कर, बाबा म्हणाले. मी एकदा फक्त बाबांकडे बघितलं. किती ओळखतात ना आपल्याला आपले पालक. आपण स्वतःला ओळखत नाही तेवढे ते नुसतं आपल्याला बघून ओळखतात. प्रसंग काही असो, या वयातही खंबीर पाठीशी उभे आहेत. त्यांच्याकडे बघून आपण काही घेतलं पाहिजे. मी स्वतःला सावरत होतो. असं विस्कळीत होऊन चालणार नव्हतं. मन स्थिर करून आता विचार करायचा होता.
मी कॉटचा आधार घेत उठलो, पण अजूनही मला बरं वाटत नव्हतं. थोडं गरगरल्यासारखं वाटत होतं. जमत असेल तरच जा, नाहीतर मी येतो बघून. पडून राहा तू, होईल सगळं ठीक. आताही काही बोलायचं नव्हतं मला. वेदीला बघायचं होतं, पण माझं शरीर मला साथ देत नव्हतं. त्यामुळे बाबा म्हणतील तसंच वागायचं ठरवलं. मी पुन्हा बेडवर आलो. एवढंच बोलू शकलो. यावेळी माझ्या मनाची अवस्था फक्त त्यांनाच माहिती होती. ते माझ्या खांद्यावर थोपटत वेदीची माहिती काढायला बाहेर गेले. 10-12 मिनिटात परत आले. अजून ऑपरेशन चालू आहे, तू टेन्शन घेऊ नको, होईल ती बरी, बाबा म्हणाले. आणि पहिल्यांदा आज मला माझाच राग येत होता. एवढं मी कमकुवत व्हावं की मला वेदीला बघायला किंवा ती ओटीमधून बाहेर आली का हेही बघता येऊ नये. मी डोळे मिटून शांत राहिलो. आत मात्र अस्थिर होतो. मला डॉक्टर चेक करून गेले, एक गोळी देऊन गेले. गोळी घेतल्यावर थोड्या वेळात गोळीच्या गुंगीने डोळे जड होऊ लागले. मला आता झोपायचं नव्हतं, पण डोळे काही माझं ऐकायला तयार नव्हते. ते मनाचे जड झाले होते. मी झोपलो. तब्बल 4 तास मी झोपलो. उठलो तेव्हा मला फ्रेश वाटत होतं. मी कुठे आहे याचं भान नव्हतं. आजूबाजूला बघितल्यावर मला आठवलं, आपण हॉस्पिटलमध्ये आहोत. आता बाबा माझ्या बाजूला नव्हते. वेदीला बघायला गेले असतील का ते? कशी असेल ती? आणलं असेल का ओटीतून बाहेर? माझ्या मनात हजार प्रश्न उभे राहिले होते. मी बेडवरून खाली उतरत चप्पल घातली आणि ओटीकडे आलो. बाबा बाहेर बसले होते. मी तिथे गेलो. वेदीला ओटीमधून बाहेर आणत ICUत नेत होते. पुन्हा सर्व तेच, नळ्या, बँडेज, केस काढलेले. महिना झाला होता. थोडे थोडे केस आले होते डोक्यावर, तेही काढले होते. तिला तसं बघून मला गलबलून आलं होतं. तरी नशीब मी शुद्धीत नव्हतो, नाहीतर पहिलं ऑपरेशनला झालं तसं आता माझ्याच्याने वाट बघणं झेपलंच नसतं. मी डॉक्टरांना भेटलो. कशी आहे ती? मध्येच काय झालं तिला? मी डॉक्टरांना विचारलं.
एक नस फाटल्याने तिला इंटरनल ब्लिडिंग झाली. हे असं क्वचितच होतं. नाहीतर एकदा ऑपरेशन झालं की तसा काही प्रॉब्लेम होत नाही. आता त्या बरे आहेत. मी डॉक्टरांच्या बोलण्यावर फक्त मान हलवली. त्यांना शुद्धीत यायला वेळ लागेल, एखादा दिवस किंवा जास्त, डॉक्टर म्हणाले आणि तिथून निघून गेले. मी पुन्हा स्तब्ध झालो होतो. वाट बघण्याशिवाय पर्याय नव्हता. बाबा जबरदस्ती जेवायला खाली घेऊन गेले. वेदांग, बाबा बोलले. मी बोललो. मनात कोणाशीच भांडायची ताकद नव्हती, अगदी देवाशीही. तोही कंटाळेल आपल्याला असं दोन क्षण वाटून गेलं. आता मला कोणालाच काही विचारायचं नव्हतं आणि सांगायचं नव्हतं. मी गप्प खात होतो. असलेल्या परिस्थितीला सामोरं जाण्याशिवाय पर्याय तर नव्हता. तू गप्प का? बोल, तुला जे मनात वाटतं ते, बाबा म्हणाले. मी त्यांच्याकडे बघितलं. काही वाटत नाही मला. सगळं वाटण्यापलीकडे चाललेलं आहे. मला काहीच कोणाशी बोलायचं नाही, मी म्हणालो आणि खाऊ लागलो. शांत डोकं ठेवून नेहमी विचार करायचा. प्रसंग आज येतील, निघून जातील. वेदीची काळजी घ्यायला तुला आधी तब्येतीने चांगलं राहिलं पाहिजे. जर का डॉक्टर म्हणाले यांना उचलून आणा, तर तू व्यवस्थित असशील तर तू तिला काय हवं ते करू शकशील ना? मान्य आहे तुझं तिच्यावर जीवापाड प्रेम आहे, पण जर तुला तुझं प्रेम योग्य वेळी दाखवता आलं नाही तर काय चाटायचं आहे का ते प्रेम? आयुष्यात असे अनेक प्रसंग येतील. तुला आता तयार राहायला हवं. वेदी तुझ्याकडे बघून सावरणार. वेदी आता नाजूक झाली आहे हे तुला मान्य केलं पाहिजे. तू तिला भरभरून प्रेम दे की तिला तिच्या दुखण्याचा विसर होऊन आनंद वाटावा. तुलाच सावरायला माणसं लागली तर तू काय सावरणार तिला? त्यापेक्षा मग तू लांबच राहिलेला बरा. मी तिला घेऊन जातो गावी, बाबा असं म्हणाले आणि मी एकदम झोपेतून जागं व्हावं तसा खडबडलो. नाही बाबा, मी वेदीला माझ्यापासून लांब नाही जाऊ देणार. ती माझ्याजवळच असेल कायमची. आता तिला मी अंतर देणार नाही. स्वतःचीही काळजी घेईन आणि तिच्यासाठी मी कायम खंबीर राहीन. यापुढे मी तुम्हाला माझ्या प्रेमावर प्रश्न करायला संधी देणार नाही. आमचं जेवण झालं तसे आम्ही परत हॉस्पिटलला आलो.
मनाला आता चांगलंच खडसावून सांगितलं, यापुढे कोणाला आपल्या प्रेमावर प्रश्न पडता कामा नये. अगदी कितीही तुटलास तरी हारता नये. कोणालाच बोट ठेवायला जागा ठेवायची नाही. बाबांच्या खडसावल्याने मी बराचसा ताळ्यावर आलो होतो, कारण आता परिस्थितीचं खरं गांभीर्य मला कळलं होतं. जर का बाबा माझ्यासोबत आले नसते तर वेदीला ऑपरेशन थिएटरमध्ये घेणे किती कठीण झालं असतं. तिचं ऑपरेशन होणं कदाचित थांबलं असतं. डॉक्टरांनी स्वतःच्या रिस्कवर तिला ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं नसतं आणि ही रिस्क मी किती पटीने वाढवून बसलो असतो हे सगळं मला जाणवलं. मी मागे वळलो आणि बाबांना मिठी मारली. बाबा, thank you. आज मला तुम्ही वास्तवाची जाणीव करून दिली. मला धक्का न सहन झाल्याने मी तर बेडवर पडून होतो, पण अशावेळी तुम्ही सगळं धैर्याने घेऊन न घाबरता वेदीचं ऑपरेशन करायला सांगितलं आणि माझीही काळजी घेतली. बाबांनी पाठीवर थोपटलं. कशी वाटली कथा नक्कीच सांगत जावा. हा भाग इथेच संपला. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.